समाधान होतं इथं.
हे गेला समाधान.
बाला ये तू इकडं.
त्याच्या अंगल्या लगेच ओरडा होतो.
ते गाडी उचल, रिक्षा न्यावं का नाही?
बाहेर काय नाही.
अरे आम्ही चाललेलो संतू संचित. मग या बघ इकडे चपला इथला बघ, चप्पल बी गेली.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत. मगाशीच मस्त की मॉर्निंग झाली, फ्रेशसुद्धा झालेली आहे. आता आपली 7ची ट्रेन आहे. ट्रेनला मी घरी चाललेली आहे माझा दाखला आणण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे योजनासुद्धा चालू आहे, त्याच्यामुळं मला दाखला पाहिजे, त्याच्यामुळं मी घरी चाललेलो आहे. चला आता आपण घरी जाऊनच भेटणार आहे. चला, ट्रेनसुद्धा आलेली आहे आणि ट्रेनला भरपूर गर्दी आहे. बघा, आता आपण ट्रेनमध्ये बसून घेऊ. गाईज, आता आपलं स्टेशन आलेलं आहे, तर आपण आता उतरणार आहेत निलजे स्टेशनला. आणि पूर्ण गाडी खाली झालेली आहे बघा, जास्त कोणच नाही ट्रेनमध्ये. चला आता घरी जाऊनच आपण भेटणार आहे. चला आता आपण आलेलो आहे घरी. किती सकाळी चालू मी दिना मा.
अरे बाबा बाबा.
बाबा.
पोर गे, माझी पोर यांचं काही बाकी इकडे ठेव ना मामा बाल आवरा बोकला तरी माणसाला यार बाय पोर आहे ती माझी.
हॅलो.
मोबाईल दाखवा.
अरे नाही ना.
बोटली दिस ना बोलते चेक करायला ये नाही.
गाई आई बघा आमच्या कशी बोलते.
दादा बोलला बोलतो चेक करायला येईल ती माझ्याजवळ ये बोलतो.
अरे आई, माझा यो पाहिजे, दाखला पाहिजे.
माझा
जन्म दाखला.
पुढच्या साधं जा.
शाळेचा ना, ओरिजिनल जन्म दाखला. शाळेचा दाखला लिहिले, शाळेचा दाखला नाही जमत. आधार कार्ड काढायचं.
नगरपालिका जायला लागेल.
हा.
नगरपालिका भरती ना तो जुन्या दवाखान्यात.
मग तिथं जायला लागल.
हा, आता बाय जातीचं बाय तर कसं जावं? बाय गेली की खडबड चाबारतो.
बघत दादा क बोलत, दादा जवळ अर्ज केलेला ह.
चैत्राच्या महिन्याला झाली रे, चैत्र.
हो का?
हा, पालखीचा आपला पालखीचा टाईम.
गाईज बघा, आमच्या आईला माहिती आहे माझा जन्म कधी झालाय.
सकाळची 9:15ला झाली रे, 9:15ला.
कोण मी? आमच्या आईला माहिती आहे मी शनिवारी झाला आई मी.
आणि शनिवार जन्म.
डिश याच्यामध्ये घेऊन यायचं होतं ना, छोटे प्लेटमध्ये. चालेल चल ओत चल. इतकं खाणार नाही ना मी, इतके कुठे खाणार आहे मी मग, इतके थोडा खाणार आहे. आत्ताशी चहा पिलाय मी. गाई जा मस्त पैकी खायला. कवितानी तळून दिलेले आहेत. वहिनी आमची घरात नाही, वहिनी गेलेली आहे माहेरी, बरं नाही वाटत म्हणून तिकडे गेलेली आहे. आपण हे खातो मस्तपैकी. तिला बोलू टॅमॅटो सॉस आण. एवढे मी खाणार नाही का सांगू, आताशी चहा पिलाय. आईने मस्त की मला करंज्या दिलेल्या चहामध्ये खायला, खोबऱ्याच्या खूप छान लागल्या. हे बघा, कविता घेऊन आली. थोडा टाक, जास्त नको टाकू. टॅमॅटो सॉस टाक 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 टाक, अजून अजून टाक.
आता मी
चाललेले पूजा संचित. इथं मला कंटाळा आला तर पूजा संचय घरी चाललेलं आहे. नंतर संध्याकाळी परत येईन रिटर्न इकडं. तर आता चाललेले पूजा संचित. चला आता आपण पूजा संचित जाऊ. पूजाच्या घराला कडी आहे, त्यांची आई आहे इथं, कपडे लावतात. पूजा, जेनी, ए मम्मी कुठे आहे? मम्मी, मम्मी कुठे आहे? ए जेनी. गाईज बघा पूजा. आता मी जेवून घेते आणि भाऊजी बी आमच्या आज घरात आहेत.
3:30 वाजता.
काय केलंय बघून दे. आई काय केला?
चालले बाबा मी अंगावर.
तुम्ही अजून आंघोळ नाही केली? मस्त की पूजानी कोलंबिया केलेली आहे, तिकडे भात केलेला आहे.
आईच्या घरी चालले.
हा थोड्या वेळात जाईन घरी, म्हणजे आई संच्या घरी जाणार आहे.
आईचा काय तोराला घेतलाय?
हा काय नाही तोडायला घेतला.
मग
पहिला जेवून घेऊ, मला जाम भूक लागली. मस्त कोळंबे केलेले आहेत, मस्त जेवते.
अरे का बोलू घेऊन आले?
चला आता आम्ही निघलेलो आहेत 2 नंबर ताईच्या घरी.
जरी तू येते.
हे जेनी बघा, ही पूजाच्या पाठी लागली जेनी. चल
ये तू नको या.
आई, चला चाललो. चला गाईच, आता मी गाडीवर बसते. पूजाने गाडी काढली
जायला झटकन मनामध्ये यायला.
ना, झटका निघलं.
माझा विचार करता करता अजून बसलो.
पूजाचा आणि माझा खूप जोरात ऍक्सिडेंट झालाय बघा. पूजाला आता मी ब्लॉग चालू केलाय. आम्ही दोघी जणी डायरेक्ट आम्ही स्लिप झालोय बघा. पूजाची गाडी पूर्ण खरसटलेली आहे आणि आमच्या चपला बघा कुठे आहेत. आत्ताशी आम्ही इथं आलेलो आहेत बघायला. हे बघा आमच्या चपला इकडे आहेत. खूप जोरात ऍक्सिडेंट झाला आमचा. हे बघा माझे बी भरपूर लागलेलं आहे.
आणि पूजा तर गाडीला बघते. माझी एकच चप्पल आहे, हे बघा, एकच चप्पल आहे. आणि दादा दवाखान्यात आलेला, दादाला मी बोलून घेतला. पूजाला तर डायरेक्ट चक्कर आलेली. अरे चप्पल, माझी चप्पल नाही भेटत. गाडी तिची चावी बी गेली गाडीची. दादा खुल्लाच आहे हो.
चल.
ए पूजा, नीट उतर, नीट उतर, नीट उतर, नीट उतर, चल. नीट चल. माझी एकच चप्पल आहे बघ, एकच चप्पल घालली. जाम मोठा ऍक्सिडेंट झाला इथं. समाधान होतं इथं.
ठीक आहे, समाधान.
मला ये तू इकडं.
तुझ्या अंगल्या लगेच ओरड होती.
ते गाडी उचल, रिक्षा न्यायचं का नाही?
बाहेर काढला.
अरे आम्ही चाललेलो सप्पू संचित. या बघ इकडे चपला, इथलं बघ, चप्पल बी गेली.
वाचतो आम्ही दोघी बी वाचलो, जेनी पण वाचली.
हो, जाम वाचली जेनी. अरे आई, आम्ही दोघी जणी, गाडी आली असती ना दुसरी तर आम्ही खाल्लाच दोघी जणी.
शिडी बोली का?
हा, अरे चिकट बी नव्हता, पाऊस बी नव्हता पडत.
समोर हॉटेलवर.
हो, तिथं समोरच इतकं जोराने ऍक्सिडेंट झाला का नाही हिसाबाच्या बाहेर. मी हिला चक्कर आली, हिला रिक्षा थांबली, जाम लोक जमली. मी हिला उचलून नेली दवाखान्यात. सगळा तिथंच होता. त्याही मोबाईल बिबाईल माझ्या जवळ दिलं.
दवाखान्यात.
ये या जे पाटील जवळ झोप, आराम कर आता, आराम कर. आमचा ऍक्सिडेंट झाला ना, तर तिथं ना म्हणजे मी भरपूर, तिथं लोक भरपूर अशी जमलेली, पण मी भरपूर लढत होतो, पण तिथला कुठलाच मनुष्य आला ना. मी आवाज दिला ना तेव्हा ती लोक आली. पण खरोखर असा कोणचा झाला ना, पण म्हणजे ते माणसाला अशी मदत करा का सांगू, तेव्हा ती सिच्युएशन खूप अशी म्हणजे ना खूप डेंजर असते. म्हणजे म्हणून असा करू कधी करू नका. कोणचा कोणचा का ना त्या जागा आम्ही आता त्या जागा आम्ही होतो, त्या जागा दुसरा कोण असला ना तरी खरोखर इतका पूजाचा डेंजर असा ऍक्सिडेंट झाला ना, मी तिथं पूजाला घेऊन लढत होतो, म्हणजे पूजा बेहोश झालेली आहे. तर नंतर मी त्यांना आवाज दिला तेव्हा ती लोक आली आणि तेव्हा पूजाला रिक्षामध्ये टाकली आणि तेव्हा आम्ही दवाखान्यात.
जुलीला कॉल बघ, बांधून ठेवले माझ्या जुली.
ए जुली, जुली, तुझा मालक बघ का बोलत, जुलीला सोड.
मोबाईल कुठला घेतला?
यो.
हा.
तुला तर माहित आहे ना कितीला आहे? हा, तरी विचारतास.
तरी घेतला तुम्ही?
मग.
आयफोनचे स्वप्न नुसते बघायचे नसतात, पूर्ण पण करायचे असतात.
घ्यायचे असतात. हा ना.
हा, केला रे तुम्ही हा?
मग.
धन्यवाद, धन्यवाद, कॉंग्रॅच्युलेशन, ऐसे बढ़ते रहो.
Thank you, thank you.
जा ना.
तिला पण चहा प्यायचा ना, मला पण चहा चहा बरोबर मला खारी पण पाहिजे.
हा चल गाईज, मी आता रोशनला चहा ठेवते ना, मला बी चहा पाहिजे.
तुला पण प्यायचा?
मग.
मी का पिता माहिती ना, बरा नाही करत. आता गोळ्या खाल्या मी, त्याच्यावर चहा पिता थोडासा, बोललो बरा वाटत मग झोपता. अरे कसं तरी होतं, जुलाब लागले सकाळपासून.
<laughs> हा, चला गाईज, आता मी चहा ठेवते.
मागं.
ए थांब एक मिनिट. वहिनी घरात नाही ना, वहिनी गेलेली माहेरी. वहिनीला बरं नाही वाटत.
जेव्हा
हा, दे आई चहा ठेवता.
बुकी नाही टाकते मला त्रास हो म्हणून मी करत नाही.
रोशनला चहा ठेवलाय ना, मला सुद्धा पाहिजे चहा.
आपण तोंड संबंधणी बरा हवाय.
त्याच्यामुळं मी चहा ठेवते.
ती असा काही बाई खाते ना चराट भराट, म्हणून तिचा खोकला सुधरत नाही. अच्छा, बरोबर, कारण मी रोज बोलतो.
मी आईला बघा, रोशनला असा चहा लागतो, त्याला चहा घेऊन चाललोय, त्याला बरं नाही वाटत.
मोबाईल गेले का काय?
ए बबल्या,
हा.
चादर छान खायला, छान खायला.
आणला का तुम्ही? हो का काही खायला?
खाऱ्या असतील, खाऱ्या द्याव.
दे ना, यो माझ्या कॅमेरा कसा दिसतोय दुकानाचा.
हा दिसत दुकानाचा नाही.
बघता यांचा काय चालले, किती राबतान.
हा कस्टमर आहेत का?
नाही कार्यात का तू ना पिच्चा.
ना मला जरासाच ठेवले. थांब बघता खाऱ्या. गाईस बघा, आमची आई जेवण करते. आईला बोललो मी करते, राहून दे, म्हणून आमच्या आईने केला इथं. हे बघा आई, का बोलता ना याला?
जितारी तर याचा रसा केला.
हा जितारी. आता मी जितारी तलते. आईने आमच्या कालवण केलेलं आहे तिकडं आणि बोंबील आहेत, बोंबील घालायचे आहेत. जितारी मस्त तलते मी. कसं मग आमच्या आईला बी होत ना, आई बी आजारी असते नुसती. पटकन मी करून घेते ना. माझ्या मनामध्ये नुसता पूजाचीच आठवण येते लय.
हे आमचं देखील
आज ना, आज मला खूप नुसता ना विचित्र म्हणजे असा हात.
नरपीसला संधी मिली तुमची देवानं समजे ना, नारळ फोड जीवदान फोड.
मग
तुमची साथ झाली ना बघ हो. नारळ चुकवू नका.
आमच्या आई बी बघा किती काळजी करते. आईला बी लय भीती वाटली आमची, म्हणजे आता काय झालं असं काय नाही, म्हणजे असं ना खूप डेंजर आमचा तिथं ॲक्सिडेंट झाला. पण मग
कोणला तोंड दाखवला तरी की पोरा संसार
माझ्या अजूनपर्यंत डोक्यातून जातच नाही.
पोरा संसार पट्ट्या पडला असता.
आमच्या आईला नुसती काळजी करते. तरी मच्छी आहे याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला बोंबील सुद्धा फ्राय करायचे आहेत. बोंबील फ्राय करून घेते जितारी झाल्यावर. आणि ते तर आईने केलाय. त्याला फ्राय करते आणि मग तुम्हाला भेटते. आपली मस्त की बोंबील सुद्धा मी तळून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आहेत 2-3. चला आता झालेलं आहे. आता आई बी येईन मच्छीवरून, मग आम्ही जेवू. चला.